अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला या संदेशासाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी निवडलेले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशामधून देव तुम्हाला चांगले आशीर्वाद देऊ इच्छित आहे. सगळं कसं घडतंय याचा विचार तू करू नकोस. मी प्रत्येक गोष्ट योग्य पद्धतीने सांभाळत आहे बाळा. तुझ्या प्रत्येक अश्रूतून मी एक नवा आनंद तुझ्यासाठी निर्माण करत आहे. फक्त तू थांबू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव. होय बाळा, तुझ्या सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहे. तू जिथे आहेस तिथेच मी तुझ्या सोबत आहे. तू एकटा नाहीस. विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. देव म्हणत आहे, तुझ्या भविष्याला माझा आशीर्वाद मिळाला आहे. लवकरच तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. त्या चमत्कारासाठी तू सज्ज राहा. तुझ्या प्रत्येक छोट्या यशामागे मी आहे आणि मोठ्या यशासाठी सुद्धा मीच आहे. तुझं धैर्य आणि संयम हे माझ्या योजनेचाच भाग आहे. योग्य वेळेची वाट बघ. मी तुझ्यासाठी अशा गोष्टी तयार करतोय ज्या तुझ्या कल्पनेपेक्षा अधिक सुंदर आहेत. विश्वास ठेव, हार मानू नकोस. तुझं भविष्य इतकं आशादायक आहे की ते पाहून तुला अभिमान वाटेल. मी तुझ्या आयुष्यात नवीन दिशा आणतोय जिथे फक्त आनंद, शांती आणि समाधानच असेल. तुझ्या जीवनात जी गोष्ट हरवली आहे ती मी तुला दुप्पट काय दहा पटीने आनंदाने परत देईल. तुझ्या आयुष्याचं नियोजन माझ्या हातात आहे बाळा. तुझ्या आयुष्यात काहीही चुकणार नाही. तुझ्या नशिबाचे सर्व फासे हे आता चांगलेच पडणार आहेत. माझ्यावरती विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर आणि स्वामी आई तुम्हीच माझे मायबाप असे टाईप कर आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जे काही कठीण आहे तेच तुला मोठं बनवत आहे बाळा. माझ्यावरती विश्वास ठेव, हार मानू नकोस. तुझ्या वाटेवर प्रकाश फक्त मीच देऊ शकतो. फक्त धीराने पुढे तू चालत राहा. तुझ्या प्रत्येक कष्टाचा मी मान देतोय आणि त्याचे योग्य फळ तुला लवकरच मिळणार आहे. तुझ्या जीवनात चांगली गोष्ट येणार आहे, योग्य वेळ येत आहे. तू हार मानू नकोस. तू मला हवं असलेलं मार्गदर्शन शोधत आहेस, पण मी तुझ्या मनातच तो मार्ग देत आहे. तू जिथे थांबलास तिथे मी तुझ्या पुढे नवा आरंभ, नवीन सुरुवात चांगल्या दिशेने करत आहे. तुझं भविष्य भरभराटीचं आहे, कारण मी त्यात स्वतःला सामील करत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा.
तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला मी तुझ्या सामर्थ्याने विजय मिळवून देणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुझ्या धैर्याचा मी कधीही अपमान करणार नाही. तू जोपर्यंत टिकतोस मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रयत्नांना मला जास्त महत्त्व आहे, त्यातून मी तुझ्या जीवनात मोठे परिवर्तन घडवणार आहे. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचा मी एक भाग आहे, ते तू नक्कीच समज आणि जी गोष्ट तुझ्या आयुष्यात येत आहे ते त्याला तू आनंदाने स्वीकार कर. तुझ्या आयुष्याला मी सर्वात सुंदर वळण देत आहे, ते बघण्याची वेळ आता जवळ आली आहे. हारून जाऊ नकोस. जेव्हा तुला वाटतं की मी तुझ्यापासून दूर आहे तेव्हा मी तुझ्यात अंत अंतर्गत आहे. तुझ्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक गोष्टीत मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या जीवनात मी समृद्धी आणत आहे, जिथे तू नक्कीच सुखी, समाधानी आणि शांत असशील. विश्वास ठेव बाळा, तुझ्यासाठी जे तुला आता त्रासदायक वाटत आहे, भविष्यात तुला आनंद देणारी गोष्ट तुझ्या आयुष्यात मी आणत आहे. तुझं जीवन अशा मार्गावर आहे की जेथे प्रत्येक क्षण ना क्षण तुझ्या उन्नतीसाठी, तुझ्या यशासाठी निर्माण होत आहे. तुला जोपर्यंत ते योग्य वाटत नाही तोपर्यंत मी तुझ्या जीवनात नवा मोड तयार करत आहे. विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात आता सुरू होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मी स्वतः बळ देतोय. पुढे सुखी आयुष्य तुझं वाट पाहत आहे, आनंदाने स्वीकार कर. तुझ्या जीवनातील प्रत्येक गोष्टीसाठी मी एक सुंदर कारण ठेवतो आहे, ते लवकरच तुला समजणार आहे. तुझ्या असंख्य स्वप्नांवर मी विश्वास ठेवतो आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी तुझ्या बाजूला मी उभा आहे. तुमचा विश्वास असल्यास देवा मी आभारी आहे असे टाईप करा. देव म्हणत आहे, तुझ्या प्रत्येक अडथळ्यातून मी तुझ्यासाठी एक नवीन मार्ग निर्माण करत आहे बाळा. होय, तुझी प्रत्येक गोष्ट आता दूर होणार आहे. तुझ्या वाटेवरचे अंधाराचे ढग लवकरच दूर होतील. उजेड तुला नेहमीचा साथीदार मिळेल. तुझं यश तुझ्या कल्पनेपेक्षा मोठं आहे. फक्त माझ्या वेळेची तू वाट बघ. मी तुझ्या प्रत्येक अश्रूतून एक चमत्कार घडवतो आहे, ते पाहायला तू सज्ज राहा. तयार असशील तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा आणि हा संदेश कमीत कमी सात जणांना शेअर करा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या प्रत्येक प्रयत्नांवर मी लक्ष ठेवतोय आणि योग्य वेळेत मी तुला तुझं स्वप्न पूर्ण करायला मदत करत आहे, कारण मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू माझं लाडकं बाळ आहेस. तुझ्या मनातील प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर मी देतोय, लवकरच ते तुला जाणवेल. तू ज्या गोष्टी गमावल्या आहेस त्या मी तुला दुप्पट आनंदाने परत देणार आहे. तुझ्या मार्गावर येणाऱ्या संधी माझ्या योजनांचाच एक भाग आहे, त्यांना तू स्वीकार.
तुझ्या यशाचा मार्ग उघडला आहे, आता फक्त त्यावर चालण्यासाठी तू धैर्य ठेव. तुझ्या प्रत्येक लढाईत मी तुझ्या सोबत आहे, तुला कधीही एकटं मी पडू देणार नाही. माझ्या प्रिय भक्तांच्या पाठीशी मी कायम असतो. तुझं भविष्य माझ्या हातात आहे, तू चिंता करू नकोस, मी तुझं रक्षण करत आहे. विश्वास असल्यास स्वामी आई माझी पाठीशी असे तुम्ही टाईप करा. तुझ्या आयुष्याला मी एक सुंदर वळणावर नेत आहे बाळा, जिथे फक्त आनंद आणि समाधान असेल. तुझ्या धैर्यावर मला अभिमान आहे, त्यातून मी तुला मोठं यश देणार आहे. होय बाळा, तुझ्या प्रत्येक कठीण क्षणाला मी एक संधी बनवत आहे, त्यावरती तू विश्वास ठेव. विश्वास असल्यास माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या बाळा, तुझ्या मेहनतीने मी तुझ्या आयुष्यात एक सुंदर परिणाम आणत आहे. तुझं भविष्य इतकं तेजस्वी आहे की ते पाहायला तुझं मन आनंदाने भरून जाईल. होय बाळा, मी तुझ्या प्रत्येक स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठीच काम करत आहे. थोडा संयम ठेव आणि तुझं जीवन शांततमय होणार आहे, कारण मी तुझ्या प्रत्येक अडचणी दूर करणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी कायम राहा असे टाईप करा. आणि हा संदेश कमीत कमी आपल्या जवळच्या व्यक्तींना, आपल्या मित्रपरिवारांना तुम्ही शेअर करा. देवाची योजना तुमच्या सुखासाठी निर्माण होत आहे. देवावरती तुम्ही कधीही शंका घेऊ नका. तुमचं आयुष्य एका नव्या सुरुवातीला तयार होत आहे आणि ही सुरुवात खूप सुंदर असणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.